Malvan Rajkot इथे कोसळलेल्या पुतळ्याची पाहणी करण्यासाठी आलेले शिवसेना नेते अदित्य ठाकरे आणि नारायण राणे समर्थकांमध्ये आज राडा झाला. यावेळी एकमेकांवर दगडफेक करण्याचा प्रयत्न झाला. यात एक पोलीस आणि एक महिला जखमी झाली आहे. पाहता पाहता या ठिकाणी राडा वाढला आणि दोन्ही नेते आमने सामने आल्यानं एकच गोंधळ झाला. दरम्यान या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलाय. तर परिसरात दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी आहे. काही झालं तरी माघार घेणार नाही यावरून दोन्ही गट सध्या तरी ठाम आहेत. त्यामुळं तणावाची स्थिती निर्माण होतीये. यात मध्यस्थी काढण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते jayant patil करत आहे. मात्र त्यांना यात अपयश येत आहे. आज सकाळी महाविकास आघाडीच्या वतीने मालवण बंदची हाक देण्यात आली होती. त्याला मालवणमध्ये शंभर टक्के प्रतिसाद मिळाला. या दरम्यान मालवणची पूर्ण बाजारपेठ आज बंद होती. सकाळी मोर्चाला सुरुवात झाली. या मोर्चामध्ये विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे, विजय वडेट्टीवार, अदित्य ठाकरे, jayant patil हे सहभागी झाले होते. महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि भाजप नेते निलेश राणे तसेच त्यांचे समर्थक राजकोट इथे एकमेकांसमोर आले आणि दोन्ही बाजूने एकच दगडफेक सुरू झाली. पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं असून सध्या मालवणमध्ये तणावपूर्ण शांतता आहे. मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ रविवारी एक सप्टेंबर रोजी सकाळी मुंबईतल्या गेटवे ऑफ इंडिया इथे महाविकास आघाडीच्या वतीने सरकारला जोडे मारो आंदोलन करण्यात येणार आहे. आज या संदर्भात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. मुंबईतील हुतात्मा चौकात महाविकास आघाडीमधील तिन्ही पक्षाचे नेते, कार्यकर्ते आणि शिवप्रेमी एकत्र जमून तेथून गेटवे ऑफ इंडिया येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ सरकारचा निषेध करण्यात येणार आहे. या आंदोलनात शिवप्रेमींनी सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी केलं आहे. दरम्यान उद्धव ठाकरे यांनी महायुती सरकारवर टीकास्त्र सोडलंय. हे सरकार निर्ढावलेलं सरकार आहे. पुतळा वाऱ्याने पडला हे कारण यथायोग्य नाही. लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा पुतळा घाईघाईनं बनवण्यात आला. सरकारनं या कामात भ्रष्टाचार केला असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. तर दुसरीकडे याच पत्रकार परिषदेत शरद पवार यांनी महायुती सरकारवर जोरदार टीका केली आहे. या सरकारमधील भ्रष्टाचार किती टोकाला गेलाय हे या घटनेवरून दिसतं. याबद्दल लोकांच्यात तीव्र भावना असल्यामुळे आम्ही हे आंदोलन करणार आहोत असंही ते यावेळी म्हणाले. तर केवळ रविवारीच हे आंदोलन होईल असं नसून येत्या दोन तारखेपासून राज्यभर प्रत्येक गावात हे निषेध आंदोलन होणार असल्याचं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितलं.